रोटरी क्लब मुंबई नॉर्थ आयलंड यांच्याकडून दिला जाणारा राजेंद्र छापेवाले ऑल इंडिया टीचर अवॉर्ड 2021 प्रथम क्रमांक पुरस्कार अंकुश गावंडे यांना प्रदान करण्यात आला. अंकुश गावंडे हे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा मंगरूळ चव्हाळा, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती येथे कार्यरत उपक्रमशील व तंत्रस्नेही शिक्षक आहे. यावर्षी पुरस्कार वितरण सोहळा दिनांक 26 जून रोजी ऑनलाईन अभ्यासी पद्धतीने पार पडला. या पुरस्कारकरिता संपूर्ण भारतातून हजारो नामांकने आली होती. यामध्ये सहभागी शिक्षकांकडून आपले अध्यापनातील नाविन्य व इनोव्हेशन याबाबतचा व्हिडिओ पाठवायचा होता. या पुरस्कार अंतर्गत 5 रनरअप विजेते निवडले गेले, ज्यांना प्रत्येकी 10,000 पारितोषिक व प्रशस्तीपत्र होते व 3 मुख्य पुरस्कार होते. यात प्रथम पुरस्कार 1 लाख रोख रुपये, प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप होते. द्वितीय पुरस्काराकरिता 75,000 रोख तर तृतीय क्रमांकाकरिता 50,000 रोख असे स्वरूप होते. या संपूर्ण पुरस्कारामधील सर्वात महत्त्वाचा प्रथम क्रमांक पुरस्कार अंकुश गावंडे यांना प्रदान करण्यात आला. त्यांच्या पाठ्यपुस्तकात ऑगमेंटेड रिअलिटीची निर्मिती व वापर करून प्रभावी अध्यापन या इनोव्हेशनकरिता त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांना रोख 1 लाख रुपये चेक, प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह पोस्टमार्फत घरी पाठविले जाणार आहे. अंकुश गावंडे यांनी त्यांची शालेय पाठ्यपुस्तके ऑगमेंटेड रिअलिटीयुक्त बनविली आहे. तसेच विद्यार्थ्यांना पर्यावरण जागृती, वृक्षारोपण व संवर्धन यांचे महत्त्व पटवून देण्यासाठी त्यांनी वर्ल्ड वाईड ग्रीन प्रोजेक्ट हा आंतरराष्ट्रीय प्रकल्प सुरू केला आहे, ज्यात सध्या 36 देशातील शिक्षक, विद्यार्थी सहभागी आहेत. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.